श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा गुणत्रय विभाग योग संपूर्ण भावार्थ. या अध्यायातील छत्तीसावी ओवी. गुण ते कैसे किती, बांधते कवने रीती, ना तरी गुणातीती चिन्हे काही. या देहातील गुण किती आहेत, कसे व कोणापासून उत्पन्न झाले, ते जीवास बंधात कसे घालतात, त्या गुणांच्या बंधनापासून सुटण्याचा उपाय काय आणि त्या गुणांच्या बंधनातून सुटलेल्या जीवाची म्हणजे गुणातीत पुरुषांची स्थिती व चिन्हे कोणती आहेत, या सर्व गोष्टी या अध्यायात सविस्तर रूपाने सांगितल्या आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, ज्ञान हे काही अप्राप्त असून ते प्राप्त होणारे आहे असे नाही, तरी ते ज्ञान हे आपले स्वरूपच आहे. पण भवस्वर्गातील अनित्य विषय आवडून घेतले, त्या विषयासक्तीमुळेच ते आपले स्वरूप असलेले ज्ञान परके म्हणजे अप्राप्तवत झाले. जर जीवाने विषयासक्तीचा त्याग करून देहनिरासपूर्वक सर्वोत्तम ज्ञानाकडे ते मन लावले तर ते जन्ममरणाच्या परंपरेतून सदाचेच मुक्त होतील. ज्ञानद्वारा मी जसा व जेवढा आहे तसा व तेवढा जो तत्वतः जाणतो तो जसा म्हणजे मी सतचित आनंद स्वरूप आहे व जेवढा म्हणजे अनंत देश काळ वस्तू परिच्छेद रहित आहे तसा व तेवढा अर्थात मत्स्वरूप होतो, म्हणजेच तो जन्मभावरूप मोक्षास प्राप्त होतो. आपल्या ज ज्ञानस्वरूपाचा आपल्याला जो विसर पडतो त्यासच शास्त्रात अज्ञान म्हटले आहे. महतत्व अहंकारादी सर्व कार्यवर्गात मायेची व्याप्ती असल्यामुळेच किंवा ब्रह्माची उपाधी असल्यामुळेच मायेलाच महद्ब्रह्म असे म्हटले आहे. ती माया अविद्या आपल्या यथार्थ ज्ञानस्वरूपास आच्छादन असल्यामुळेच मायेलाच महद्ब्रह्म असे म्हटले आहे. ती माया अविद्या आपल्या यथार्थ ज्ञानस्वरूपास आच्छादन करते, त्यामुळे स्वरूपाचे यथार्थ ज्ञान नसते व विपरीत ज्ञानही नसते. अर्थात त्या अज्ञानामुळे गुंडाळलेला आवृत्त जो चित्प्रकाश त्यासच क्षेत्रज्ञाशी संज्ञा आहे. आपण तत्वतः कोण आहोत हे जाणून न देता अज्ञानासच महत्त्व महत्वास आणावे, हेच त्या क्षेत्रज्ञाचे रूप आहे. हाच क्षेत्र क्षेत्रज्ञाचा संबंध आहे. सामान्य चैतन्य सत्तेचा अज्ञानाशी विरोध नसून संबंध असणे हा सहज स्वभाव आहे. या स्वभावामुळेच आपल्या यथार्थ स्वरूपात जाणू शकत नाही, पण ती अज्ञानोपाधीच्या निमित्ताने आत्माज्ञानरूपी गाढ निद्रा आली व मग आपण आपणासच अनेक रूपांनी अर्थात हे विश्व स्वप्न दिसू लागते. आपल्या आत्मस्वरूपावरून एखादी दृष्टी लचकली म्हणजे मग जे जे काही दृश्य पुढे मांडले जाते त्याचेच नाव मी सृष्टी प्रसवतो. ही अविद्या अनादी त्रिगुणात्मक अनिर्वचनीय आहे. हिचे नाव हिचे नाही म्हणजे स्वतः सत्ता स्फूर्ती शून्य हे स्वरूप आहे.
स्वस्वरूपी निजलेल्यांच्या ही जवळ आहे व स्वस्वरूपी जागृत असणाऱ्याच्या दूर आहे. परमात्मस्वरूपाच्या अज्ञानात अविद्येचे कार्यास सुरुवात होते. तिला केवळ माझ्या सत्तेचा आश्रय असतो. पुढे तिच्यापासून मन, बुद्धी, चित्त, अहंकार इत्यादी आठ विकारांची उत्पत्ती होते. त्या विकारांच्या साह्याने ती त्रिगुणात्मक अशी अनंत ब्रह्मांडे निर्माण करते. केवळ माझ्या सत्तेच्या आश्रयावर ही माया या विशाल विश्वाला प्रसवते. या अखिल विश्वात सर्वत्र मीच ओतप्रोत भरून राहिलो आहे. सागर व तरंग किंवा वह्नी व ज्वाला यांचा जसा संबंध व हा अभेद आहे, तसाच माझा व चराचराचा संबंध अभेद आहे. जग म्हणून काही एक भिन्न पदार्थ असता आणि त्याच्याकडून मी परमात्मा झाकला गेलो असतो तर मात्र जगाचा निरास करून मला पाहावे लागले असते, पण तसा मी नाही. सरसकट अवघे विश्व म्हणजे माझ्याहून भिन्न स्वतंत्र सत्तासंपन्न नसून मीच आहे. तेव्हा भिन्नत्वाने होणारा विश्वाभास मावळतो. पण सारासार विवेकहीन विवेकविहीन जीव जीव आपल्या यथार्थ स्वरूपास जाणत नाही. तेव्हा अज्ञानवशतेने देह तादात्म्य भ्रांतीस प्राप्त होतो. देह मी आहे, जन्ममरणादी देहाचे धर्म तेही माझे आहेत अशा विपरीत भावनेत सापडतो. सत्व, रज, तम या त्रिगुणांशीही तादात्म्य ठेवून त्या गुणांकडून बांधला जातो. त्यामुळे जन्ममरणाची अनर्थ परंपरा भोगावी लागते. आपण ज्ञानस्वरूप आहोत याचा विसर विसर पडला त्याचे त्यास दुःख होत नाही, पण विषय ज्ञानाने मात्र गगनाएवढा स्वतःला श्रेष्ठ समजतो. अंतःकरणात सत्वगुणांची वाढ झाली तर त्याची विषयात गुंतलेल्या बहिर्मुख मनाची धाव कमी होते, पण तो सत्वगुणांच्या सुख व ज्ञान या उभयपाशांनी बांधला जातो. त्यामुळे त्यास पुन्हा जन्म घ्यावा लागतो, तो लागतोच. सत्वगुण हा रजोगुण व तमोगुण यापेक्षा बरा आहे, कारण त्यातच ब्रह्मजिज्ञासा निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी पण खरी कृतार्थता गुणातीत होण्यात आहे. म्हणून तशी ब्रह्मजिज्ञासा व ब्रह्मात्मैक्यानुभूती लाभली नाही तर मग सत्वगुणा सत्वगुणही बंधकच आहेत. तरी पण जो सत्वगुण उत्कर्षात शरीर टाकून अकस्मात जातो त्यास ज्या कुळात ब्रह्मप्राप्ती सहज सुलभ आहे अशा ज्ञानी पुरुषांच्याच कुळात निरुपम जन्म प्राप्त होतो. जेव्हा बुद्धीत रजोगुणांचा उत्कर्ष असतो तेव्हा स्वैर विषय सेवनाकडे प्रवृत्ती असते. अफाट कर्मांना आरंभ करतो. ऐहिक पारलौकिक भोग मिळावेत म्हणून सकाम कर्म करण्यासाठी सारखी धडपड करत असतो. त्याच्या अभिलाषेच्या ठिकाणी अग्नीपेक्षाही जास्त दुर्भरत्व असते. अशा लक्षणाच्या समुदायात त्याचा देह पडला तर पुन्हा जेथे व्यापारामुळे रात्रंदिवस उसंत नाही अशा सकाम कर्मे करणाऱ्याच्या कुळात जन्माला येतो. या तृष्णा व कर्म या पाशात वृक्षबीजन बीजन्यायाने गुंतल्यामुळे ब्रह्मा ब्रह्मात्मैक्य बोधास मुकतो. जेव्हा तमोगुणाचा उत्कर्ष असतो तेव्हा त्यास आळस असतो.
अनवधानता असते. बुद्धी तर धोंड्या धोंड्यासही जडपणाच्या बाबतीत मागे सारील अशी असते. देहतादात्म्य भ्रांतीचा कळस असल्यामुळे भ्रष्टाचारातच सारे आयुष्य जाते. मदिरा न घेता डोलतो, सन्निपाताविना बरळतो, प्रेमाविना वेड्यासारखा भुलतो, असा जो तमोगुणांच्या उत्कर्षात मरण पावतो त्यास पशु, पक्षी, झाड किंवा कृमी यापैकी कोणतीतरी अधम योनी प्राप्त होते. सत्वगुणापासून पुण्यकर्म होते व त्या निर्मळ सुकृताला सरळ सुख व ज्ञान असे लोकोत्तर फल प्राप्त होते. रजोगुणापासून होणारी कर्मे जरी सुरुवातीस वरवर सुखाची प्राप्ती करून देणारी वाटली, पण शेवटी त्याचे दुःख हेच फळ पदरी पडते. तमोगुणापासून पुढील परिणामांचा विचार न करता घातक कर्मे केली जातात. ते कर्मे अज्ञानरूपी फळाने पिकते. प्रमाद, मोह, अज्ञान या व्यतिरिक्त तमोगुणांचे काहीही फळ मिळणार नाही. विवेकी पुरुष या तीन गुणांस त्याच्या क्रियांना व फळास जाणून अमरणांत सत्वसंपन्न वृत्तीने राहतात. सारांश. वस्तू ही वस्तुत्वाने कोणत्याही अवस्थेत आपल्या ठिकाणी परिपूर्णत्वाने आहेच, पण आपल्या स्वरूपाचा जर विसर पडला तर ती आपणास वस्तुरूपाने न पाहता अनेक पदार्थ व त्यातील त्या त्या गुणांच्या विशेष कार्याप्रमाणे पाहते. या तीन गुणांपैकी ज्या गुणांचे आधिक्य असेल त्याप्रमाणे सुखाचा अगर दुःखाचा भोग मिळतो व देहपातानंतर स्वर्गलोक, मृत्युलोक किंवा नरक अशी त्या त्या गुणानुगुण गती प्राप्त होते. हे तीन गुण या सांतःकरण देहरूपाने अज्ञानी जीवाच्या बंधाला कारण असतात. मग असंगात्मा त्याही स्थितीत मुक्तच असतो. मी या देहात अकर्ता व अभोक्ता सत्ता स्वरूप आहे. या त्रिगुणांचा प्रकाशक साक्षी मी असून गुणातीत आहे. त्रिगुणांचा निरास झाल्यावर जे स्वतः सिद्ध तत्व उरते ते मी आहे. अशा विचाराचा चित्तात उदय झाला तर त्यास गुणातीतता याच देहात लाभते. निर्गुण परब्रह्मास जो अचूक जाणतो तो माझी सत्ता पावतो. त्यास देहांता बाधित होऊन मी ब्रह्म आहे आहे असा अनुभव आला म्हणजे अज्ञानाच्या निद्रेत जो अहमरूपाने मोठमोठ्याने घोरत होता तो आता आत्मस्वरूपी जागा जागा झाला आहे. देहांकार बाधित झाल्यामुळे जीव ऐश्वर्य ऐक्य झाले आहे असा अनुभवाने मत्स्वरूप झाला आहे. तोच गुणातीत समजावा. तो देहेंद्रियादी उपाधीत वा त्रिगुणात वावरत असला तरीही बोधाने गुणाशी तादात्म्य नसल्याने त्रिगुणाहून अलिप्त असतो. देहेंद्रियादी उपाधीद्वारा प्रकृती ही गुणानुरूप क्रिया करते. त्यात मग कोणत्याही गुणाचा उत्कर्ष व अपकर्ष झाला तर त्यामुळे त्याचा आंतरिक अ अकर्तृत्वात्मबोध यत्किंचितही मिळत नाही. एवढेच नव्हे तर जन्ममरणादी देहाच्या धर्माचाही त्याच्याशी काही एक संबंध नसतो. भगवंत अर्जुनास देहातीतता. अर्जुन भगवंतास विचारतो, देवा, गुणातीत पुरुष कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? गुणातीत पुरुषाचे आचरण कसे असते? तो तीन गुणातून कसा मुक्त होतो? ते आपण मला सांगावे. तेव्हा अर्जुनाच्या प्रश्नाची सुधारणा केली ती अशी की, गुणातीत पुरुष गुणांच्या गुंतड्यात वावरत असताना तो गुणाच्या अधीन आहे का? गुणाहून अतीत आहे हे कसे ओळखावे? असा संदेह असेल तर त्याचे स्पष्ट उत्तर देतो ऐक. त्रिगुणांचे परिणाम हे अज्ञानकार्य स्थूल सूक्ष्म संघातावर होत असतात. जो स्व अनुभवाने परमात्मरूप झाला आहे, अर्थात ज्याने अज्ञान व तत्कार्य देहद्वयाचे तादात्म्य सोडले आहे, म्हणजे त्रिगुणांचेही तादात्म्य सोडलेच आहे, पण त्या विशिष्ट गुणांचे उत्कर्षानुसार देहेंद्रिय व अंतःकरण उपाधीद्वारा व्यवहार होत असताना मी अकर्ता आहे अशा बोधात असतो, तो गुणातीत समजावा. सत्वगुणामुळे स्वतःला ज्ञानी व सुखी, रजोगुणामुळे कर्मठ, तमोगुणामुळे मोहग्रस्त असे समजत नाही. हे सर्व अंतःकरणाचे धर्म आहेत. त्यामुळे त्या त्रिगुणापासून निर्माण होणाऱ्या अंतःकरण धर्माविषयी कुठल्याच प्रकारचा आग्रह नसल्यामुळे त्या गुणातीतास सुखदुःखही नसते. त्रिगुणांच्या गजबजीमुळे तो चळत व ढळत नाही. या लक्षणांनी युक्त असतो तो गुणातीत समजावा. गुणातीत पुरुषाच्या ठिकाणी देहतादात्म्याचा समूळ अभाव असतो. त्यामुळे सुखदुःख, मान अपमान, निंदास्तुती ही द्वंद्वेही आपोआपच त्याच्यावर काही परिणाम करू शकत नाहीत. बोधाने अज्ञान निवृत्त होऊन तत्कार्य देहतादात्म्य भ्रांतीशीही नाहीशी झालेली असते. म्हणून ऐहिक व पारत्रिक भोग मिळावेत अशी इच्छा त्याच्या चित्तात निर्माण होत नाही. अर्थात कर्मप्रवृत्तीही त्याच्या चित्तात निर्माण होत नाही. आता ज्या उपायांनी त्रिगुणांचे उल्लंघन करता येते तो उपाय सांगतो ऐक, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हटले. गुणातीत होण्याचा होण्याचा निश्चित उपाय म्हणजे अवि अव्यभिचारी भक्ती करणे हा आहे. अर्थात जो व्यभिचार दोषरहित चित्ताने भक्तियोगद्वारा माझी सेवा करील तो त्रिगुणातीत होऊ शकेल. ज्याला विश्व म्हणतात ते अवघे मीच आहे. ते स्वतः सत्ता स्फूर्ती शून्य असल्यामुळे ते माझ्याशी विजातीय भेद करू शकत नाही. विश्व म्हणून काही वेगळे असावे व त्यांनी मला आच्छादित करावे तर मग विश्वपण बाजूला सारून त्यास घ्यावे असे म्हणता आले असते. पण सरसकट अवघे विश्व मीच आहे असे मला यथार्थ अभेदरूपाने जाणून होणारी भक्ती हीच अव्यभिचारी भक्ती आहे. जर येथे मी वेगळा व विश्व वेगळे आहे असा कोणी भेद पाहिल तर तोच व्यभिचार आहे. आपणासकट संपूर्ण विश्व हे परमात्मस्वरूपच आहे अशा सामरस्याच्या बोधाने उल्हासित झालेली जी दृष्टी ती माया व अविद्या उपाधीने भासणारा जो देव भक्तांचा व जगद्देवाचा भेद भासत नाही तो उपर्युक्त व्यापक ज्ञानाने नाहीसा झाला म्हणजे जसा तृण जाळून त्यास जाळणारा अग्नीही आपोआप विझतो. ज्याप्रमाणे अज्ञान व तत्कार्य भेदभ्रांतीचा नाश करून निवर्त्य असे काहीच नसल्यामुळे अज्ञानसापेक्षही ज्ञान उरत नाही व देव व भक्त यांचा औपाधिक भेद नाहीसा होऊन देव भक्तांचे अनादी असलेले ऐक्य अभिव्यक्त होणे किंवा ज्ञात होणे हे व द्वैतनिरपेक्ष एकमेव द्वितीय म्हणजे विशुद्ध अद्वय ब्रह्मस्थिती उर्वरित राहणे. या ब्रह्मत्वासच सायुज्य मोक्ष असे म्हणतात व सायुज्यासच चौथा पुरुषार्थ म्हणतात. ब्रह्म होण्याचे मी साधन आहे असे कदाचित तुला वाटेल, पण तसे वाटू देऊ नकोस. तर माझी ऐक्यबोधाने होणारी पराभक्ती ही ब्रह्मस्थितीची प्राप्तीचे साधन आहे. मी व नित्य अचल असे अद्वय ब्रह्म सुखस्वरूप ब्रह्म एकच आहे, निराळे नाही. मोक्षाची व्याख्या सांगून सगुण व निर्गुण यात भेद नसून ते एकच आहे हा एक महत्त्वपूर्ण परमसत्य सिद्धांत सांगितला आहे. यावरून द्वैती वाद्यांचा भेदगर्भ असलेला सायुज्य मोक्ष किंवा सगुण निर्गुणातील भेद श्री गणेशांना मुळीच मान्य नाही हे सिद्ध होते. वेदातही सगुण निर्गुण अशा दोन स्वरूपानेच देवाचे वर्णन केले आहे. भगवंताचे निर्गुण स्वरूप वास्तव त्रिकालबाधित आहे व सगुण स्वरूप मायिक आहे. देवाच्या निर्गुण स्वरूपाचे प्रतिपादन केले आहे. निर्गुण अद्वय ब्रह्म प्रतिपादनातच सर्व वेदांचे मुख्य महत्तात्पर्य आहे. तरी पण मन बुद्धी अगोचर निर्गुण ब्रह्माचा बोध सर्वसामान्याच्या बुद्धीला एकदम होणे अवघड आहे. म्हणून त्या निर्गुण ब्रह्माच्याच ज्ञानाचे साधन म्हणून श्रुतीने सगुणाचे प्रतिपादन केले आहे. निर्गुण ब्रह्म मायोपाधिविशिष्ट ईश्वर आणि रामकृष्णादी अवतार यात ईश्वर व अवतार यांच्यातील भेद औपाधिक असून त्या सगुण निराकार ईश्वराचे व सगुण साकार अवताराचे अधिष्ठान ब्रह्माशी मूळचे ऐक्य आहे. कारण त्या उपाधिकल्पित उभय सगुण स्वरूपात निर्गुण ब्रह्मचैतन्य साधारण व्याप्त आहे. सगुण व निर्गुण एक गोविंदच आहेत. हा वैदिक संप्रदायातील आध्यात्मिक परमसत्य सिद्धांत आहे. तोच येथे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी प्रतिपादन केलं आहे. श्रीकृष्ण व अर्जुन यांचा अपूर्व सुंदर संवाद संजय आनंदभरित होऊन धृतराष्ट्रास सांगत होता. पण धृतराष्ट्र हा पुत्रस्नेहाने मोहित झाला होता. म्हणून धृतराष्ट्र म्हणाला, संजया, हे तुला कोणी विचारल्याविना तू व्यर्थ का बोलतोस? त्यामुळे संजय आश्चर्ययुक्त होऊन व धृतराष्ट्राची कीव येऊन मनात म्हणाला, तो भगवान संतुष्ट हो व धृतराष्ट्राचा आत्मानात्म विवेकाने मोहरूपी महारोग निवृत्त हो, असा विचार करीत असता संजयाच्या चित्तास आनंदाचा महापूर आला. आता तो त्या उत्साहाच्या भरात श्रीकृष्णाचे बोलणे सांगेल, त्या अक्षरातील भावार्थ आपणास सांगेन, तो ऐका, असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.